नमस्कार मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याचं काय झालं, त्यातले प्रशिक्षणार्थी सध्या काय करत आहेत व यातल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेणाऱ्याची पात्रता होती 12वी पास, ITI व पदवीधर. 12वी पास वाल्यांसाठी विद्यावेतन होतं 6,000 रुपये, ITI वाल्यांसाठी होतं 8,000 रुपये व पदवीधर उमेदवारांसाठी होतं 10,000 रुपये. आणि यांचा सर्वप्रथम कार्यकाळ होता 6 महिने व नंतर यांचा कार्यकाळ आणखी 5 महिन्यासाठी वाढविण्यात आला होता, म्हणजे एकूण 11 महिन्याचा या योजनेचा कार्यकाळ होता. आता मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपला आहे, पण अजूनही बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचे पूर्ण विद्यावेतन मिळालेले नाही आहे. काही प्रशिक्षणार्थ्यांचे तर जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे विद्यावेतन रखडलेले आहे. अधिकाऱ्यांना विचारले असता ह्या महिन्याचे टॅब उपलब्ध नाही असे सांगण्यात येते. विद्यावेतन न मिळालेला तरुण तरुणी व त्यात कार्यकाळ संपल्यामुळे ह्या प्रशिक्षणार्थ्यांसमोर बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना आपण कायमस्वरूपी रोजगार देऊ अशा प्रकारचे आश्वासन त्यावेळेस काही मंत्र्यांनी दिले होते. त्यासाठी आता ह्या प्रशिक्षणार्थ्यांचा लढा सुरू आहे. पण आपल्या मीडियाचे नेहमीच विद्यार्थ्यांच्या व बेरोजगारीच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष असते. त्यांचा फटका यांच्या आंदोलनाला सुद्धा बसत आहे. मीडियाची कव्हरेज यांना मिळत नसली तरी प्रशिक्षणार्थ्यांनी आपली जिद्द सोडलेली नाही आहे. काही तरुण तरुणी आपले लहान लहान मुलं घेऊन आंदोलनाला येत असतात, त्यामुळे त्यांच्या जिद्दीला सलाम आहे. पण शेवटी प्रश्न एकच आहे, कायमस्वरूपी रोजगार केव्हा मिळणार आणि हे सरकार बेरोजगारीच्या प्रश्नाकडे केव्हा लक्ष देणार? धन्यवाद.